मंडळी मी काय शिकलेला माणूस नाहीये मला लेता वाचता येत नाही पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली ते आपल्या मोड साजर करतो शब्दाकडे कर लक्ष द्या आग उठ वुठ उठ राणी पक्षी गातातात गाणी उठ उठ राणी पक्षी गातात गाणी हात हातात सजने धरू हात हा हातात सजने धरू हा हाता हा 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 हाता गमत तू तारी ला करू हात हातात हा हाता सजने धरू गमत तो तारी ला करू आहो कारभारी मजाय का तरी कारभारी मजाय का तरी आहो कारभारी मजाय का तरी राहीला सांगा ताईला सास माईला सासा आका सासा प्रचार कर हात हात कारभारी धरून तारी करू हात हात दमत तो तुतारी करू प्रेमळ मनाचे निले स्वभाव प्रेमळ मनाचे निले स्वभाव तुतारी पुढचं बटन धाव प्रेमळ मनाचे नीले स्वभाव तुतारी पुढचं बटन धाव आश प्रचार कर सुरू पवार साहेबावाले गुरु मत तू तारी करू पवार साहेबापाले गुरु मत तुतारी ला नीले नीलेश बाबा पहिलं वाद नीलेश पहिलं वाज नीलेश बाबा पहिलं वाज झाले माती न सुजे विखेला चित पट करू यंग लड़त नाली सुरू चारी पिंडा चित पट करू बावा साय वापले गुरु वमत तुतारी नागा जय हिर जय मावत